हालेलुया.
हालेलुया.
आपण देवाचं वचन पाहूया. मत्तय याचा 27वा अध्याय आणि त्यातला 46 वचन.
आणि नवव्या तासाच्या सुमारास येशू मोठ्याने आरोळी करीत म्हणाला, एलोई एलोई लमा सबक्तनी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा, तू मला का टाकून दिले आहेस?
हालेलुया. देवाच्या लोकांनो, हे जे शब्द आहे हे फक्त शब्द नाही, ही आरोळी एका पिता आणि एका मुलामध्ये. त्यांनी ती आरोळी करताना खूप वेदनात होता, खूप त्रासात होता. देवाच्या लोकांना ही आरोळी त्याने त्या पितापाशी काय केली, जर या वचनाबद्दल तुम्ही जर अंतकरणापासून पाहिलं, ते दृश्य तुमच्यासमोर आणलं तर तुम्हाला कळेल की एका पुत्राने आपल्या पितापाशी अशी का आरोळी केली. तो या पृथ्वीवर फक्त त्या गोष्टीसाठी आलता की त्याची स्वर्गीय पिताची इच्छा पूर्ण व्हावी. त्याच्या पिताने त्याला पाठवलं होतं, त्याच्या पिताने त्याला हे सांगितलं होतं की तुला या मानव जातीसाठी या पृथ्वीवर जायचंय, असंख्य त्रास सहन करायचंय, त्या कालवरीचा क्रूस खांब तुला माझ्यासाठी अपनवायचा आहे. हालेलुया. देवाच्या लोकांनो, ज्या वेळेस त्यांनी ते सर्व अपनवलं आणि शेवटी जाऊन त्या क्रुसावर तो गेला, त्यावेळेस त्यांनी हृदयाच्या आक्रांतापासून त्यांनी आरोळी केली, एलोई एलोई लमा सबकितानी, हे माझ्या देवा माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास. हालेलुया. देवाच्या लोकांनो, हे जे शब्द आहेत हे हृदयाला भिडले जातात. हे जर तुम्ही हे वचन जर पाहिलं की त्या स्वर्गीय पिताने आपल्या लेकरापासून आपली मान का फिरवली, हे वचन जर तुम्ही पाहिलं, ही एक भविष्यवाणी होती आणि ती भविष्यवाणी पूर्ण व्हावी म्हणून हे वचन परमेश्वराने केलं. हालेलुया. हे शब्द आहे यशयाचा 52 अध्याय आणि त्यातलं 14 वचन आपण वाचूया.
तसे पुष्कळ लोक तुझ्याकडे पाहून विस्मित झाले. त्याचा चेहरा कोणत्याही मनुष्यापेक्षा बिघडलेला होता आणि त्याचे रूप मनुष्याच्या मुलांपेक्षा बिघडलेले होते.
हालेलुया. देवाच्या लोकांना जर हे वचन तुम्ही पाहिल, ही यशया संदेष्टाला केलेली भविष्यवाणी होती की भविष्यात काय घडणार आहे, देवाने त्याला अगोदर सांगून ठेवलं होतं. ही भविष्यवाणी होती की त्याचा चेहरा मानवासारखा राहणार नाही, त्याचा चेहरा इतका विद्रूप होईल की तो पिता देखील पाहून त्याचा चेहरा त्याच्यापासून फिरवेल. देवाच्या लोकांना अशी कुठली चुकी त्या परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्ताने केली की त्याच्या पिताने त्याची नजर त्याच्यापासून फिरवली. हे जे दुःख असतं देवाच्या लोकांना, अतिशय क्रोधमय दुःख आहे, अतिशय त्रासमय दुःख आहे की ज्या शब्दाकरता, त्या पिताच्या शब्दाकरता पुत्र या पृथ्वीवर आला आणि सर्व काही त्या पिताच्या इच्छेने करून सुद्धा जर तो पिता आपल्या लेकरापासून दुःख, आपला चेहरा फिरवत आहे, त्या लेकरासाठी किती मोठे ते वेदना असेल.
की मी सर्व माझ्या पिताच्या इच्छेप्रमाणे केलं, जी माझी पिताची इच्छा होती तेच मी केलं, पण का त्या पिताने माझ्यापासून नजर फिरवली? मला आता त्याची गरज आहे, मला त्याची आता गरज हवे, पण का त्याने माझ्यापासून आपली नजर फिरवली? देवाच्या लोकांना त्यांनी स्वर्गीय पिताने नजर एकाच गोष्टीसाठी फिरवली की त्याचा चेहरा विद्रूप झाला होता, त्याचा चेहरा काळवट पडला होता आणि सर्व जगाचं पाप त्याच्यावर आलं होतं. ते पाप इतकं अगण्य होतं की ते पाप सर्व जगाचं, जर एका मानवाचं पाप तुम्ही गिनलं, असंख्य पाप असंख्य पाप एका दिवसामध्ये तो करतो, त्याचा भार अक्षरशः वाढत जातं. पण असंख्य जगाचा पाप जेव्हा त्याच्यावर आलं त्याचा पिता देखील निराश झाला होता, त्याचा पिता देखील खिन्न झाला होता. त्यावेळेस त्याच घटकेत त्यांनी आपली नजर त्या पुत्रापासून फिरवली. हालेलुया. देवाचे लोकांना जर तुम्ही ते दृश्य पाहिले, त्यावेळेस ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त त्या क्रुसावर होता, त्याला अतिशय त्याच्या पिताची गरज होती, कारण त्यावेळेस त्याला सहाय्य करता कोणी नव्हतं. त्याचं सहाय्य फक्त त्याला स्वर्गात त्याचा पिता देत होता. पण त्याच वेळेस स्वर्गीय पिताने आपली नजर फिरवली. एक साक्ष मी माझ्या जीवनात दे मागे, ज्या वेळेस आम्ही नगरला प्रार्थना करता चाललो होतो आणि प्रार्थना जात असताना आम्ही आमच्या टू व्हीलर असे 4 लोक होतो. ते अमोल भाऊ होता, मी होतो, माझे वडील आणि माझी आई होती. अमोल भाऊ गाडी चालवत होता आणि मी लहान असल्या कारणास्तव मी टाकीवर बसलो होतो. टाकीवर बसला असताना आम्ही जात होतो, पण जाता जाता देवाच्या लोकांना एक एसटी होती लाल कलरची, तिने जोरात आम्हाला ढकल म्हणजे साईडला दाबलं आणि आम्ही रस्त्याच्या किनाऱ्याला होतो असताना तिथे सर्व वाळवण रेत होते. तर रस्ता खूप असा खडतळाला रस्ता होता, चांगला रस्ता नव्हता, सर्व पडले आणि मी लहान असल्यामुळं माझं डोकं ते इंजन पाशी गेलं आणि पायवर आले. हे सर्व एका ठिकाणी, एक तिथं एक इथं एक तिथं, सर्व पडले. पण देवाच्या लोकांना मी त्या गाडीसोबत त्या रस्त्यानं घासत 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 एकदम लांबपर्यंत गेलो. माझा चेहरा पूर्ण घासला होता, मी रक्ताने भरलो होतो. त्यावेळेस माझ्या जगीत पिताने त्या परमेश्वरापाशी आरोळी केली की हे देवा, माझ्या लेकराकडे पहा की त्याचा चेहरा कसा झालाय, त्याचा चेहरा मी पाहू शकत नाही, पण तो तर स्वर्गीय पिता होता, त्याने त्या लेकराचा चेहरा कसा पाहू शकेल? एवढा चेहरा त्याचा विद्रूप झाला होता, असंख्य त्या चेहऱ्यावर त्या काट्याचा मुकुट होता, चेहऱ्यावर असंख्य प्रकारचे घाव होते, रक्ताद्वारे एक एक थेंब पडत होता आणि ते एक एक थेंबाची आरोळी त्या देवापाशी करत होता. म्हणजे सर्व लेकरांचं पाप शुद्ध हो, म्हणजे सर्व लेकरं शुद्ध हो. त्या पित्याला तो आरोळी करत होता, पण तो पिता देखील खिन्न झाला होता, तो पिता देखील निराश झाला होता की माझ्या लेकरावर किती दुःख आले, माझ्या लेकरावर किती त्रास आलाय, माझ्या लेकरावर किती आक्रोश आलाय. देवाच्या लोकांनो, आज मानव असंख्य सलगतरित्याने पाप करतो, त्याला फरक पडत नाही, पण आरोळी करा त्या क्रूस खांबाची की त्या पिताने आपल्या लेकरापासून मुख फेरलं. का फेरलं? आपण पाप केलं म्हणून, तुम्ही पाप केलं म्हणून. जर आपण पाप करणार नाही. जर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे राहील, तो स्वर्गीय पिता त्याच्या लेकरापासून मुख फेरेल का? कधी नाही फेरणार. देवाच्या लोकांनो, या मानव जगाने माझ्या पिताने माझ्यापासून मुख फेरलं. मी रक्ताच्या त्रासामध्ये होतो, मी रक्ताच्या आक्रोशामध्ये होतो, मी असंख्य रक्ताने भरलो होतो. पण त्यावेळेस मला माझ्या पिताची गरज होती. पण त्याने काय केलं, त्या आक्रोशाने आपलं तोंड झाकलं आणि त्या पितापाशी आरोळी केली की हे देवा, माझ्या लेकराकडे पहा, त्याचं तोंड अक्षरशः रीते संपूर्ण सालटलं गेलंय, रक्ताने त्याचं तोंड भरलंय. देवाच्या लोकांनो, ही तर जगित गोष्टी आहे, पण तिथं स्वर्गीय गोष्ट होती. तो कालवरीचा क्रूस काम जर तुम्ही पाहिला, तो आक्रोश होता. ही स्किन देखील अशी सालटली होती, हे रक्त तिथनं वाहत होतं, ते त्या काट्याच्या मुकुटला रक्त वाहत होतं. आणि तो पिता पाहत होता की माझ्या लेकरावर हे किती मोठं दुःख आलंय, माझ्या लेकरावर हे किती मोठा त्रास आलाय. त्या पिता कसं काय सहन करू शकतो, तो पिता कसा काय शांत बसू शकतो? एक जगिक पिताला असं सहन होत नाही, तो जो स्वर्गीय पिता आहे. असंख्य जगाचं पाप हरण करण्यासाठी त्याने त्याच्या कोकराला, त्याच्या एकुलत्या एक लेकराला त्यांनी त्यागलं. देवाच्या लोकांनो, आज तुम्हाला मी विनंती करेल, अशी कुठलीही गोष्ट तुमच्या जीवनात करू नका जेणेकरून त्या स्वर्गीय पिताची नजर तुमच्यापासून त्यागली जाईल. अशी कुठली गोष्ट करू नका की तो स्वर्गीय पिता तुमच्यापासून आपली नजर फिरवेल. देवाच्या लोकांना, हे जे दुःख आहे हे खूप मोठं दुःख आहे. ज्या वेळेस आपला पिता आपल्यापासून नजर फिरवतो तर आपण आपल्या हृदयामध्ये, आपल्या जीवनामध्ये पाहणं हे अतिशय गरजेचं आहे की का त्याने आपल्यापासून मुख फिरवलंय, का त्याने आपल्यापासून दूर गेलाय. मनुष्य सलगत जीवन जगतो, आनंदी जीवन जगतो, पाहिजे त्या गोष्टी करतो, पण परमेश्वर देखील त्याला अडवत नाही. कर त्या गोष्टी ज्या तुला करायच्या आहेत, कारण त्याचं प्रेम आपल्यावर आहे, त्याची प्रीती आपल्यावर आहे. असंख्य पाप जरी आपण केले पण तरी सुद्धा तो त्यागत नाही, तरी सुद्धा तो आपल्याला दूर ठेवत नाही. का दूर ठेवत नाही? त्याची प्रीती आपल्यावर आहे, त्याचं प्रेम आपल्यावर आहे. हालेलुया. देवाच्या लोकांना, अशा प्रीतीचा जर आपण गैरफायदा घेत आहे हे अतिशय चुकीचं आहे. आपण का त्या परमेश्वरची जाणीव करत नाही? आपण जीवन जगत असताना प्रत्येक दिवसाचं दुःख एवढं मोठं आहे. जर तुम्ही सकाळी उठता आणि त्या परमेश्वराकडे प्रायश्चित पश्चातापाची प्रार्थना करता, ही प्रार्थना करून आपण कुठले उपकार करत नाही. ही प्रार्थना आपण स्वतःसाठी करतो की त्या पिताची नजर आपल्यापासून फिरली जाऊ नये, त्या पिताची नजर आपल्यापासून दुरावली जाऊ नये. देवाच्या लोकांनो, या जीवन जगत असताना आपण आपल्या ताकदीने बलशक्तीने काहीच करू शकत नाही, पण ज्या वेळेस हे जीवन आपण जगेल त्या पिताची आपल्याला आतून गरज आहे. प्रत्येक पावला पावला त्या पिताची आपल्याला गरज आहे. प्रत्येक संकटात त्या परमेश्वराची आपल्याला गरज आहे. जर एखाद्या मानव पिताला त्याच्या लेकराचं दुःख सहन झालं नाही, विचार करा, जर तुमचा लेकर तुमच्या समोर ऍक्सिडेंट झालाय आणि त्या ऍक्सिडेंट झालेल्या मुलाला तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने दवाखान्यात घेऊन जाताय, ते किती मोठं दुःख आहे. तुमच्या समोर तो रक्ताच्या धारामध्ये, तुमच्या समोर तो रक्ताने भरलेला आहे. तुम्ही त्याचा चेहरा पाहू शकाल का? तुम्ही त्याचं दुःख सहन करू शकाल का?
देवाच्या लोकांना कोणी सहन करू शकणार नाही, जगिक पिता सहन करू शकत नाही, तो तो स्वर्गीय पिता होता. देवाच्या लोकांना या प्रत्येक गोष्टीची जाणीव करणं आज आपलं कर्तव्य आहे. आठवण करा त्या प्रत्येक गोष्टी आपण कशा चुकत आहे, आठवण करा त्या प्रत्येक गोष्टी आपण कुठं चुकत आहे, आपल्याद्वारे काय पाप घडत आहे. देवाच्या लोकांना जर तुम्ही आज ही जाणीव करणार नाही तर ते पिता देखील तुमच्यापासून नजर फिरेल. आणि वचन सांगताय जर त्याची नजर आपल्यापासून फिरली तर जगात असली कुठली ताकद नाही की पुन्हा त्याची नजर आपल्यापाशी फिरवेल. देवाच्या लोकांना आज या क्रुसावर त्या स्वर्गीय पितानी हे शब्द असं का बोलला की एलोई एलोई? जर तुम्ही अंतःकरणापासून हे बोला, प्रत्येक जण माझ्या मागं बोला, एलोई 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 लमा सबगितानी, म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला? देवाच्या लोकांना हे त्याग आहे तो एक जगातला सर्व मोठा त्यागाहून अधिक मोठा त्याग आहे जो एका बाप आणि आपल्या लेकरामध्ये झाला. देवाच्या लोकांनो, एका वडिलांना आपल्या लेकरातली प्रीती पहा की त्या पिताने त्या पुत्राला आपल्या सर्व जगाचा पाप हरण करण्याकरता काय केलं, त्याने पृथ्वीमध्ये पाठवलं. त्याने या गोष्टीचा विचार नाही केला की माझ्या लेकरावर त्रास होईल, माझ्या लेकरावर दुःख होईल, माझ्या लेकरावर संकट येईल. त्याने काय केलं, त्यांनी जगावर प्रीती केली. हालेलुया. त्यांनी जगावर प्रेम केलंय. मग त्यांनी काय केलं, लेकराला पाठवून दिलं. पण ज्या वेळेस तो त्या त्रासातनं पुढं पुढं पुढे येत गेला, एक एक त्रास त्याने सहन करत गेला, एक एक दुःख त्याने सहन करत करत गेला, त्यावेळेस जेव्हा पिताने त्याची नजर फिरवली त्याला देखील तो आक्रोश झाला. आणि ज्यावेळेस तो आक्रोश झाला त्यावेळेस स्वर्गामध्ये काय झाला, अंधार झाला, काळोखा झाला. देवाच्या लोकांना तो अंधार आणि तो काळोखा यासाठी झाला होता की तो स्वर्गीय पिता जर जगिक पुत्राला जेव्हा त्रास होतो त्याचा पिता काय करतो, त्यासाठी धावून येतो. एक विचार करा, एक शेवटची साक्ष म्हणून मी बंद करेन, एक शेवटची साक्ष म्हणून मी बंद करेन. एखादा पुत्र आहे, जर ज्या ठिकाणी तुम्ही राहता, जी वस्ती आज ही घोरपडी वस्ती आहे, या घोरपडीच्या वस्तीसाठी परमेश्वराने सांगितलं की या पृथ्वीचा, या घोरपडीचं पाप खूप वाढलंय, आता वेळ आली तुझ्या लेकराला या घोरपडीसाठी त्यागण्याची. मला हात वर करून सांगा, किती लोक आपल्या लेकराला त्यागतील? कोणीच त्यागणार नाही. हालेलुया. हे आपलं जगिक प्रेम आहे. पण परमेश्वराच्या लोकांनो तो स्वर्गीय पिताचं प्रेम होतं, ते असंख्य जगासाठी त्यांनी त्याचा लेकरू त्यागला. हालेलुया. पण ती वेळ होती आपल्या पुत्राला त्यागण्याची. देवाच्या लोकांना तुम्ही काय केलं, आपल्या लेकराला त्याग म्हणून तुम्ही काय केलं, नाही त्यागलं. पण त्यावेळेस एका पित्याला सांगितलं की मजबुरी आहे तुमच्याकडे त्या लेकराला त्यागणं. तेव्हा पिता काय करतो, त्या लेकराला मागं वाढतो आणि स्वतः पिता पुढे जातो. म्हणतो माझ्या लेकराचं दुःख मी माझ्यावर घेईन, पण माझं लेकरू मागं असेल. हालेलुया.
तेच तुम्ही देवाच्या लोकांना विचार करा, एखादा पुत्र त्या कालवरच्या क्रूस खांबावर त्रास सहन करत होता, दुःख सहन करत होता, त्याला तो आक्रोश झालता की माझ्या एवढं जगाचं पाप आलंय, मी आक्रोश झालोय, मी रडत आहे, माझ्या सर्व रक्त आलंय, माझ्या सगळ्या जगाचं पाप आलंय. त्याला काय होतं, ते असह्य झालं. त्यावेळेस तुम्ही सांगा, कुठला पिता आपल्या लेकराला असं सोडून असं बघेल का? त्यांनी काय केलं माहितीये का? स्वर्ग अंधार झाला, स्वर्गामध्ये सर्व अंधार झाला. त्यांनी त्याचं स्वर्ग गौरवशाली सिंहासन सोडलं आणि त्या पुत्रामध्ये त्या क्षणी सामर्थ्य उतरून आला आणि त्यांनी त्याला बल दिलं, त्यांनी त्याला ताकद दिली. देवाच्या लोकांनो, जसं एका मानव पिता आपल्या लेकराचा त्रास सहन करू शकत नाही, तो तो स्वर्गीय पिता होता. जेव्हा त्यांनी त्याच्या लेकराची आरोळी ऐकली की एलोई एलोई लमा सबक्तनी, हे माझ्या देवा माझ्या देवा, तू माझा त्याग का केला? त्या पित्याने त्याग नाही केला, त्या पित्याने स्वतः त्या लेकराचं दुःख सहन करण्याकरता स्वर्ग सोडलं, सर्वीकडे अंधार झाला, काळोख झाला आणि त्या पुत्रामध्ये तो स्वतः उतरून आला. त्यांनी स्वतःने ते दुःख सहन केलं, त्यांनी स्वतःने तो त्रास सहन केला आणि जगाला दाखवून दिलं की तुमच्या सगळ्यांचं पाप पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तिघ एक साथ सहन करेन आणि सर्व जगाला पापातनं मुक्त करेन. देवाच्या लोकांनी सर्वात मोठी साक्ष आहे ज्या पित्याने आम्हासाठी केली. त्यांनी पिताला देखील त्यागलं, त्यांनी पुत्राला देखील त्यागलं, त्यांनी पवित्र आत्माला देखील त्या क्षणी त्यागलं. त्यांनी पिताने, पुत्राने आणि पवित्र आत्म्याने देखील नजर फिरवली. आज आपल्याला विचार करणं अतिशय गरजेचं आहे. ज्या पित्याने ज्या पुत्राला त्यागलं, का त्यागलं? आपल्या पापासाठी. आज आपण पाप करावं का? आज आपण त्या चुकीच्या गोष्टी करावं का? आज आपल्या मुखातले वाईट शब्द बोलावं का?